जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज आपण सर्वजण उत्साहात साजरा करत आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमी, जी की श्री सुनील घुगे म्हणजेच आपल्या सर्वांचे मामा यांच्या निवासस्थानी. तर समोरच्याच व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दहीहंडी कशी फोडली, महाप्रसादाचं नियोजन काय काय होतं, महाप्रसादामध्ये काय काय होतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या पवित्र सणानिमित्त मामांनी व त्यांच्या संपूर्ण परिवारांनी देवघर खूप सुंदर सजवलं होतं. फुलांच्या माळा, दिव्यांची रोषणाई आणि रंगबिरंगी सजावटीनं सगळं वातावरण भक्तिमय रसाने भारलं होतं. देवघर पाहताना प्रत्येकाच्या मनात भक्तिभाव आणि आनंद निर्माण झाला. श्रीकृष्णाची मूर्ती आणि समोर ठेवलेला झुला यामुळे खऱ्या अर्थाने बालकृष्णाच्या लीलांची अनुभूती आली. सर्वांची गडबड चालू असतानाच बाहेर महाप्रसादाचंही नियोजन होतं. महाप्रसादाचीही पूर्ण जोरानं तयारी चालू होती. प्रसादामध्ये कोणाला कशाचीच कमतरता पडणार नाही याची खास काळजी मामांनी घेतली होती. त्यामुळे आचारी वर्ग त्यांचे काम चोख पद्धतीने बजावत होते. इकडे जेवण बनवण्याची गडबड चालू असताना बाहेर दहीहंडी बांधून तयार झाली होती. दहीहंडी फुलांनी सजवून आणि थोड्याशा अंतरावरती बांधून तयार केलेली होती. तोपर्यंत इकडं सर्वांना कपाळावरती टिळा लावण्यात आला. आमच्या लायब्ररीतील विद्यार्थी आणि मामाच्या येथील स्टाफ सर्वजण एकत्र जमा झाले. आमची दहीहंडी लहान असल्यामुळे थरही लहानच होते, म्हणजे थर दोनच होते. त्याच्यानंतर थोड्या वेळ थांबून आम्ही खालचा थर निर्माण करण्यासाठी तयार झालो. दहीहंडी फोडणार होता मामांचा मुलगा म्हणजेच तन्मय. मग थोडं टेन्शन आमचं कमी झालं, कारण की 50 किलो आमच्यासाठी जास्त नव्हतं. त्याच्यानंतर दहीहंडी फोडण्यास सुरुवात केली. दहीहंडी फोडत असतानाच वरतून कोणीतरी पाणी टाकले, त्याच्यामुळे आम्ही सर्वजण भिजलो. दहीहंडी फोडल्यानंतर आतमधील जो प्रसाद होता तो मामांनी वरच्यावरच अलगद झेलला होता.
त्याच्यानंतर सर्वांनी थोडा थोडा त्यामधील प्रसाद घेतला. दहीहंडी फोडून झाल्यानंतर सर्वजण आरतीसाठी एकत्र आले व सर्वांनी मिळून आरती केली. आरतीच्या सुरांमध्ये, टाळ्यांच्या गजरात आणि दिव्यांच्या प्रकाशात वातावरण अगदी दिव्य झाले होते. त्या क्षणी असं वाटलं होतं की जणू स्वतः बालकृष्ण आपल्यामध्ये विराजमान झाले आहेत. आरती झाल्यानंतर जो 56 भोगाचा प्रसाद होता, तोही सर्वांमध्ये थोडा थोडा वाटला. नंतर सर्वजण महाप्रसादाच्या तयारीला लागले. सर्वांनी आपला आपला छोटासा कामाचा वाटा वाटून घेतला. इकडे निलेश सर पुरीचं वाटप करत होते आणि मी त्यांना काही महत्त्वपूर्ण सूचना करत होतो. बाजूलाच भात वाढण्याचा मोर्चा डोंगरे साहेबांनी आपल्या हातामध्ये घेतला होता. सर्व मित्रमंडळी भात, भाजी, वरण, पापड, जिलेबी, पाणी असे एक एक पदार्थ सर्वांना वाढत होते. वाढणाऱ्याच्या चेहऱ्यावर सेवाभाव दिसत होता आणि प्रसाद घेणाऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची झलक. ही फक्त जेवण वाढण्याची क्रिया नव्हती, तर भक्तिभावाने दिलेला प्रेमाचा प्रसाद होता. महाप्रसादामध्ये कोणाला काही कमी पडणार नाही याची खबरदारी मामांनी घेतली होती. त्याचबरोबर मामा प्रत्येक कृष्ण भक्तापाशी जाऊन काही कमी तर नाही ना किंवा काही पाहिजे असेल तर सांगा, असं प्रत्येकाला विचारत होते. त्याचबरोबर मामा येणाऱ्या प्रत्येक पाहुण्यांचे व कृष्ण भक्तांचे स्वागत करत होते. आमचे मित्र सागर माळी यांना थोडे काम असल्या कारणामुळे येण्यास थोडा उशीर झाला, पण तरीही त्यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. पहिली पंगत उठल्यानंतर आम्ही महाप्रसाद घेण्यासाठी बसलो. सगळ्यांच्या ताटामध्ये सर्व पदार्थ आलेले आहेत का ते पाहून आम्ही मग खाण्यास सुरुवात केली. कृष्ण भक्तांसाठी महाप्रसाद हे देखील मोठं आकर्षण आहे. प्रसाद हे केवळ अन्न नसून ते श्रद्धेचे प्रतीक आहे. प्रत्येक घासात समाधान, भक्ती आणि आनंद दडलेला असतो. प्रसादामध्ये जिलेबी, पापड, भात, वरण, पुरी, भाजी असं महाप्रसाद होता. जेवणाच्या मध्येच मी मामांना जेवण किती उत्कृष्ट झालेले आहे हे सांगत होतो.
आमचं जेवण झाल्यानंतर तिसऱ्या पंक्तीला जे आमचे मित्र वाढत होते ते नंतर बसले. मामा पण प्रत्येकापाशी जाऊन जेवण कसं झालेलं आहे आणि काही कमी तर नाही ना हे प्रत्येकांची विचारपूस करत होते. मी येथेच थांबतो. समोर निलेश सरांनी मामांबद्दल दोन शब्द बोललेले आहेत, तर ते ऐकू.
आपल्या मामांनी आज श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त जो कार्यक्रम ठेवलेला आहे तो अतिशय सुंदर असा कार्यक्रम आहे आणि सर्वांना महाप्रसादाचं पण त्यांनी आयोजन केलेलं होतं.
मोठा नाव.
त्यामुळं मामांना या कार्यक्रमाच्या खूप खूप शुभेच्छा.
घ्या माऊली घ्या.
माझ्यासोबत माझ्यासोबत तन्मय पण आहे, हा तन्मय पण आहे सोबत.
ओके. हा, जेवण झालं.
जेवण अतिशय सुंदर बनवलेलं आहे.
हा.
पापड अतिशय कुरकुरीत आणि स्वादिष्ट आहे. भात, भाजी, पुरी आणि स्वीटमध्ये मामांनी जिलेबी ठेवलेली आहे. त्यामुळे अतिशय उत्तम असा स्वयंपाक आणि तर महाप्रसाद मामांनी आपल्याला ठेवलेला आहे. Thank you. आणि आता पुरी आलेली आहे मला एक, तेही खाऊन टाकणार आहे.
ओके.
Thank you. येणार का?